Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विटा कुर्ली रस्त्यावरून वैभव पाटील आक्रमक, प्रशासन व ठेकेदाराचा घेतला समाचार.
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science Vita येथे.
Doctor D Y Patil public school Vita, C B S E प्रवेश सुरू, नर्सरी ते आठवी. आपल्या पाल्यासाठी चांगले स्कूल शोधताय, पण योग्य स्कूलची निवड कशी करावी सुचत नाही, तर मग या, बघा, अनुभव घ्या, खात्री करा आणि मगच प्रवेश घ्या. आपण आपल्या पाल्याला एक महिना आमच्या शाळेत पाठवू शकता. त्यासाठी आम्ही तुमच्याकडून कुठलीच फी घेणार नाही. या एक महिन्यात तुम्हाला आमची शाळा कशी वाटली, आम्ही सांगितलेल्या सर्व सुविधा मिळतात का, तुमच्या पाल्याच्या भविष्यासाठी आमची शाळा योग्य आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जर सकारात्मक मिळाली तरच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या. अधिक माहितीसाठी फोन करा पंच्याऐंशी पन्नास एक्क्याण्णव एकोणचाळीस नव्याण्णव. खानापूर तालुक्यातील विटा कुर्ली रस्त्याचं काम काही ठिकाणी अर्धवट स्थितीत दिसत आहे. ठेकेदारांना वारंवार सूचना देऊनही याकडे ठेकेदार कानाडोळा करतायत. विटा कुर्ली रस्त्याला जाधव मळ्यानजीक अनिकेत अशोक पाटील यांच्या मालकीची रोडलगतच विहीर आहे. ठेकेदारानं या विहिरीजवळचा रस्ता करत असताना कोणत्याही प्रकारची काळजी घेतलेली दिसून येत नाही. पावसाळ्यातील पहिल्याच पावसात रस्ता खचून विहिरीच्या कठड्यापासून विहीर ढासळलेली आहे व त्यामध्ये झाडे व झुडपे पडलेले आहेत. परंतु ठेकेदारांनी यासाठी भरावा किंवा पुलांचं कायमस्वरूपी कट्टा बांधणे अपेक्षित होतं, परंतु याकडे प्रशासनाने व ठेकेदार यांना वारंवार सूचना देऊनही दुर्लक्ष केलं जात आहे. या रस्त्यावरून शाळा महाविद्यालयांच्या बसेस तसेच महामंडळ व खासगी वाहनांची मोठी रहदारी असते. काम सुरू असतानाच याचं गांभीर्य लक्षात घेऊन संरक्षक भिंत बांधणं अपेक्षित होतं, परंतु अद्याप याकडे प्रशासनाने लक्ष दिलं नाही. म्हणून खानापूर विधानसभा मतदारसंघाचे युवा नेते वैभव पाटील यांनी खचलेल्या रस्त्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग व ठेकेदार यांना लेखी तक्रार देऊन त्वरित या गोष्टींकडे लक्ष द्यावं अशी मागणी केली. काही कारणाने अपघात घडल्यास खूप मोठी किंमत मोजावी लागेल, त्यामुळे मोठा अनर्थ होऊ शकतो. तरी संबंधित ठेकेदाराने व प्रशासनाने योग्य कारवाई करावी अशा सूचना ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी केली. संभाव्य धोक्याची शक्यता टाळण्यासाठी प्रशासनाने त्वरित संबंधित ठेकेदाराला गांभीर्याने आदेश देऊन याबाबत ठोस उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी केली आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.